नमस्कार मित्रांनो, जगावरती अजून एका व्हायरसचं संकट आलेलं आहे आणि हे पण कोरोना व्हायरससारखं चीनमधनंच आलेलं आहे. चीनमध्ये वेगाने पसरणारा H M P V virus याचे रुग्ण आता भारतामध्ये पण आढळलेले आहे. H M P V व्हायरसची उत्पत्ती साधारण दोनशे ते चारशे वर्षापूर्वी झालेली आहे. आता H M P V virus म्हणजे काय, त्याचे लक्षणं काय असतात, H M P V virus कसा पसरतो आणि जर आपल्याला H M P V व्हायरसचा लागण झाली तर काय काळजी करणं गरजेचं आहे किंवा लागण होऊ नये तर आपल्याला कोणती खबरदारी बा बाळगणे आवश्यक आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. H M P V ह्या व्हायरसचं पूर्ण नाव आहे ह्युमन मेटान्यूमो व्हायरस असं एच एम पी व्हीला म्हणतात. आता H M P V virus कसा पसरतो, याचा प्रसार आणि लक्षणे कोरोना व्हायरससारखीच आहे. याचा प्रसार खोकताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या तुषारातील कणाद्वारे ह्या विषाणूचा प्रसार होतो आणि इतरांना संसर्ग होऊ शकतो. त्याचबरोबर हात मिळवणे, गलाभेट घेणे किंवा एकमेकांना स्पर्श केल्याने हा विषाणू पसरू शकतो. जर तुम्ही ह्या विष ह्या व्यक्तीच्या संसर्गामध्ये आला असाल आणि जर तुम्ही त्याला स्पर्श केला असेल तर ह्या विषाणूची लागण होऊ शकते. आता H M P V विषाणूचे लक्षणं कोणते आहेत, तर ताप येणे, खोकला आणि नाक बंद होणे, गळ्यात खवखव होणे, श्वास घेण्यास अडथळा आणि संसर्ग वाढल्यास तुम्हाला इथे न्यूमोनिया होण्याचा पण धोका आहे. ही सर्वसाधारण विषाणूची लक्षणं आहेत आणि जर हे लक्षणं तुम्हाला आढळत असतील तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. नॉर्मल आजारामध्ये पण ही लक्षणं आढळतात. त्याचबरोबर एच एम पी व्ही ह्या विषाणूची लागण होऊ नये म्हणून तुम्ही काय खबरदारी घ्याल, काय काळजी घ्याल, तर संसर्ग झालेला व्यक्ती किंवा खोकला झालेला व्यक्तीपासून अंतर राखा. खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल ठेवा. सर्दी खोकला झाल्यास बाहेर जाताना मास्क लावा. हात साबणाने स्वच्छ धुवा आणि डॉक्टराचा सल्ला घेणे. जर तुम्हाला खूप दिवसापासून सर्दी पडसं असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. सार्वजनिक ठिकाणी थुंकणे टाळा, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका. ही खबरदारी घेणे आवश्यक आहे. याचा प्रसार पण कोरोना व्हायरससारखाच होतो. याचे लक्षणं पण जवळजवळ कोरोना व्हायरससारखेच आहेत आणि हा व्हायरस पण चीनमधनंच आलेला आहे. म्हणजे चीनने पुन्हा एकदा जगाला मोठ्या संकटामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यावरती सरकारने एक ॲडवायझरी जाहीर जारी केलेली आहे, ती प्रत्येक नागरिकाला फॉलो करणं गरजेचं आहे. हा विषाणू मानवाला किती धोकादायक धोकादायक आहे याची अजून सविस्तर माहिती आलेली नाही आहे.